उद्धव ठाकरेंचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा. मराठी माणसाचे लढवय्येपण उद्धव ठाकरेंनी जपले. जालिंदर बुधवत. महाराष्ट्राने देशाला स्वाभिमानाचा विचार दिला आहे. कितीही मोठे संकट आले तरी कायम मराठी माणसाचं लढवय्येपण दिसून येते. राजकीयदृष्ट्या देखील गतकाळात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसाचे लढवय्येपणाला एक प्रकारे आव्हान देत ते जपले आहे. लोकसभेत त्याचे परिणाम दिसून आले. तसेच आगामी निवडणुकांमध्ये सुद्धा उद्धव ठाकरे साहेबांना कुटुंब प्रमुख म्हणून मायबाप जनता साथ देईल असा विश्वास शिवसेना जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत यांनी व्यक्त केला. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत यांच्या नेतृत्वात विविध समाजोपयोगी उपक्रम राबविण्यात आले. यामध्ये रक्तदान शिबिर, रुग्णांना फळवाटप, गरजूंना अन्नदान यासह विविध कार्यक्रमांचा समावेश होता. यावेळी तालुका प्रमुख लखन गाडेकर, शहर प्रमुख हेमंत खेडेकर, संदीप शेळके, अशोक गव्हाणे, अमोल बुधवत, डॉक्टर अरुण पोफळे, सचिन परांडे, संजय गवळी, ओमप्रकाश नाटेकर, विजय इतावारे, माजी पंचायत समिती सभापती सुधाकर अघाव, एकनाथ कोरडे, आशिष बाबा खरात, मोहम्मद सोफियान, सरपंच रामेश्वर बुधवत, उपसरपंच राजू मुळे, रवी गोरे यांच्यासह इतर उपस्थित होते.